नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
थेट नगराध्यक्ष पदाचे अनुक्रमांक चारचे अधिकृत उमेदवार विकी जाधव यांची भूमिका स्पष्ट. आगामी नगरपरिषद निवडणुकीत शरदचंद्रजी पवार गटाचे अनुक्रमांक चारचे अधिकृत उमेदवार विकी दिलीपराव जाधव यांनी जागतिक न्यूज चॅनलला दिलेल्या खास मुलाखतीत शहराच्या सर्वांगीण विकासाचा भक्कम रोडमॅप जाहीर केला. त्यांचे घोषवाक्य, चांदवडकरांच्या विश्वासाने चांदवडच्या विकासाकडे, सर्वसमावेशक व पारदर्शक प्रशासनाची ग्वाही. विकी जाधव यांनी स्पष्ट केलं की धर्म, जात किंवा समाज कोणताही असो, प्रत्येक चांदवडकर हा माझा परिवार आहे. नागरिकांना समान सुविधा, सुरक्षितता आणि आदर देणे हेच माझं ध्येय असल्याचा संदेश त्यांनी दिला. पायाभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर नियोजन. विकी जाधव यांनी शहरातील विकास कामांचे तपशिलावर आराखडा जाहीर केला. प्रत्येक वॉर्डात दर्जेदार रस्ते, स्वच्छ ड्रेनेज, चोवीस सात पाणी पुरवठा. मुस्लिम बहुल व दलित वस्त्यांतील रखडलेली कामे तातडीने पूर्ण. शहरासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, बसथांबे, उद्याने, स्ट्रीट लाईट्स व बाजारपेठेचे विस्तृत सौंदर्यीकरण. आधुनिक गार्डन व वेलनेस पार्क, चांदवडची नवी ओळख. चांदवडमध्ये पहिल्यांदाच अत्याधुनिक वेलनेस पार्क उभारण्याचा संकल्प. सकाळ संध्याकाळ व्यायाम, योगा, मुलांसाठी आधुनिक खेळ साधने, ज्येष्ठांसाठी शांत विश्रांती क्षेत्र हे उद्यान चांदवडच्या विकासाच्या नव्या युगाची सुरुवात ठरेल, असे विकी जाधव यांनी सांगितले. महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले. स्वतंत्र महिला सुरक्षा केंद्र, हेल्पलाईन, शहरभर सीसीटीव्ही नियंत्रण प्रणाली, महिला स्वयंसहायता गटांना आर्थिक आधार. शिक्षण, संस्कृती आणि युवा विकास. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारून शहराची ऐतिहासिक ओळख मजबूत. स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यासिका केंद्र, मोफत मार्गदर्शनाची सोय. सहा महिन्यात रखडलेली कामे पूर्ण करण्याचे आश्वासन. रस्ते काँक्रिटीकरण, नळ योजना, सार्वजनिक शौचालये, बाजारपेठ सौंदर्यीकरण अशा अनेक घटकांची निर्मिती प्रभाग क्षेत्रात निर्माण करणे आवश्यक आहे. सर्व कामे फक्त सहा महिन्यात पूर्ण करण्याची हमी त्यांनी दिली. निवडणूक चिन्ह, आमची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.